आज सांगली जिल्हा परिषदेतर्फे अर्थसंकल्प मांडण्यात आला. महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती पुण्यश्लोक श्री शिवाजी महाराज यांना अभिवंदन करून जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती अरुण राजमाने सांगली जिल्हा परिषद दोन हजार एकोणीस वीस संक अर्थसंकल्प सादर केला. जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच अर्थसंकल्पाने शंभर कोटींचा पल्ला गाठला आहे. तर सलग दुसऱ्यांदा अर्थसंकल्प मांडणारे अरुण राजमाने हे पहिलेच सभापती ठरले आहेत. झेडपीकडून नियोजनाअभावी सत्तर टक्के निधी खर्च होऊ शकलेला नाही. महसुली आणि भांडवली खर्चाचा समावेश आहे. गत वर्षातील निधी शिल्लक राहिल्याने चालू वर्षीच्या स्वीय निधीत वाढ झाल्याचे स्पष्ट झाले. यंदाचे अंदाजपत्रक शंभर कोटींवर गेल्याने नाविन्यपूर्ण योजनांवर भर दिला आहे. मिनी मंत्रालयाचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. वैयक्तिक योजनांसोबत सामूहिक योजनांनाही प्राधान्य दिले आहे. मात्र वैयक्तिक योजनांचा निधी सर्वाधिक अखर्चित राहणार आहे. लोकाभिमुख योजना सुरू ठेवण्याचा पदाधिकाऱ्यांचा विचार आहे. त्याचे प्रतिबिंब अंदाजपत्रकात उतरले आहे. त्यामुळे नवीन अंदाजपत्रकाबाबत उत्सुकता लागली होती. जिल्ह्याच्या पूर्व भागाला दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. सरकारने पाच तालुके दुष्काळी जाहीर केले आहेत. त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी चौतीस कोटी रुपयांचा निधीही देण्यात आला आहे. जत आटपाडी तालुक्यातील अनेक गावातील लोक पिण्याच्या पाण्यासाठी धावाधाव करत आहेत. टँकरच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रशासनाच्या जूनपर्यंतच्या आराखड्यासाठी अत्यल्प तरतूद ही केली आहे.
सांगली जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, पत्रकार बंधू, मित्र व सर्व बंधू बहिणींनो, अर्थसंकल्प हा विकासाची सद्यस्थिती दर्शवणारा मार्गदर्शक आरसा असतो. आज आपण या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून विकासाचा संकल्प साधणार आहोत आणि तो सिद्धीस नेण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. विकासाचा हा रथ आपल्याला चालवायचा आहे. आपण सर्वांच्या एकसंघ सहकार्यातून आणि प्रयत्नातून हे निश्चितपणे शक्य होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या जडणघडणीत सांगली जिल्ह्यातील थोर थोर नेत्यांनी मोठ्या भागाचा चेहरा मोहरा पालटण्या पालटण्याबरोबरच.
तसाच आपल्या वारसा आपणापुढे आहे. आर्थिक नियोजन करताना ग्राम आद्य असून स्वयंपूर्णता व परिपूर्णता ही त्यांचे ध्येय आहे. महात्मा गांधीजींनी अभिप्रेत असणारी ग्राम स्वराज्याची संकल्पना साकारण्याची सांगलीतील पुणगीय यशवंतराव चव्हाण, प न उले, डॉक्टर वसंतराव पाटील, लोकनेते राजारामबापू पाटील असं लोकशासन सहकार्याच्या माध्यमातून केलेले सर्व सहकार्य पुढे आवश्यक आहे.
त्याचा बी करा, त्याचा बी करा. पाठव की मला ते केलंच का कटिंग पाठवलंस?
ग्रामीण भागाचा ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी अनेक प्रश्न आहेत, मात्र जनतेच्या समस्या सोडवण्याचं समस्यांना वाचा फोडण्याची अंतःकरणातून तळमळ आहे. देण्याची उदंड इच्छा असली तरी आर्थिक स्थिती पाहूनच वाटचाल करावी लागते. भोवे सरदार पाटलांचं एखादी वाक्य योग्य आहे बघा, आठ दिवस गेले की फंडाची तरतूद करा म्हणून सांगतात. अर्थसंकल्प तयार करताना प्राप्तीपेक्षा अधिक खर्च होणार नाही याची मात्र जिथे आवश्यकता आहे तिथे कसूर देखील मात्र केलेली नाही. ज्या ग्रामीण भागाचे प्रतिनिधित्व कर आपण करतो तिथल्या नागरिकांच्या विकासाच्या अनेक अपेक्षा आपणाकडून आहेत.
हम्म.
ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था आजही कृषीप्रधान आहे. शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक व कष्टकरी जनतेच्या आयुष्यात समाधानाचे, सुखाचे व काही क्षण निर्माण व्हावे यासाठी आपण स्वतंत्र स्वतंत्रपणे प्रयत्न प्रयत्न सुरू असतो. जिल्हा परिषदेचे व्यासपीठ हे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे एक हक्काचं ठिकाण आहे. सर्वच प्रश्न सोडवण्यासारखे नसतात हे जरी खरं असलं तरी त्या माध्यमातून जनतेच्या समस्यांना वाचा वाचा फोडण्याची आपली तळमळ अंतःकरणातून आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी साहित्य पुरवण्यासाठी एक कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. दिव्यांगांना दिव्यांगांना रोजगाराचे साहित्य पुरवण्यासाठी पन्नास लक्ष रुपयाचे व दिव्यांग कल्याण विधेयक योजनेसाठी तीस लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. इयत्ता सातवी व बारावी पास मुलींना संगणक प्रशिक्षणासाठी दहा लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. निश्चितपणे पार पडू असा विश्वास आम्हाला आहे.
हा अर्थसंकल्प तयार करत असताना हा अर्थसंकल्प तयार करताना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री संग्रामभाऊ देशमुख, उपाध्यक्ष सुहासभैया बाबर, शिक्षण सभापती रवी पाटील,
समाज कल्याण.
समाज कल्याण समितीचे सभापती पडळकर साहेब, तसेच महिला व बालकल्याण समितीचे सभापती नायकोडी मॅडम, सभागृहातील ज्येष्ठ सदस्य आणि आमचे मार्गदर्शक डी के काका पाटील, वित्त समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, तसेच सत्यजित भाऊ देशमुख, शरदभाऊ लाड आणि शिवाजी डोंगरे, तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत साहेब, मुख्य व लेखा व वित्त अधिकारी राजेंद्र गाडे साहेब व वित्त समितीचे सर्व सहकारी व सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. या याबरोबरच माझे अर्थ समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांचा देखील मी अर्थसंकल्प अत्यंत काटकसरीने मांडण्याचा ज्या उपयुक्त सूचना केल्या त्या व त्या मार्गदर्शन केले त्याबद्दल मी त्यांचा देखील आभारी आहे.